नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अखेर हरियाणात काँग्रेस आणि आप यांचे जमले नाही. जमले नाही म्हणण्यापेक्षा यापुढे जमणार नाही असाच एकूण रागरंग आहे. आतापर्यंत गेल्या दहा वर्षात काँग्रेस ज्या ज्या राज्यात सत्तेवर होती त्या त्या राज्यात आम आदमी पक्षाने आपले बस्तान बसवले. पहिला प्रदेश म्हणजे दिल्ली. अण्णा हजारे यांच्या आंदोलनानंतर राजकीय पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेणारे अरविंद केजरीवाल होते. त्याला अण्णा हजारे यांचा घोर विरोध होता. पण त्या काळात अनेक बडे बडे नेते सोबत घेऊन केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली. तेव्हा त्यांच्याबरोबर प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, कवी कुमार विश्वास आणि इतर बडे बडे नेते होते. प्रशांत भूषण यांनी तर कोट्यवधी रुपयांची देणगी दिली होती. अशा या आम आदमी पक्षाला तत्कालीन काँग्रेस शासित राज्यात आपले बस्तान बसू शकते हे समजून चुकले होते. काँग्रेसची यथेच्छ बदनामी करून त्याचा लाभ आपल्याला मिळू शकतो असे अरविंद केजरीवाल यांना वाटले नसते तरच नवल. केजरीवाल यांच्या मनमोहक घोषणांनी सर्वात आधी दिल्लीकरांना आकर्षित केले. पहिल्यांदा त्यांना दिल्लीत बऱ्यापैकी जागा मिळाल्या तरी पूर्ण बहुमत मिळाले नव्हते. तेव्हा भाजपला विरोध हा समान धागा पकडून आप आणि काँग्रेसने संयुक्त सरकार बनवले, पण ते फार काळ टिकले नाही. त्यानंतर पुन्हा निवडणूक झाली आणि त्यात आम आदमी पक्षाने जवळजवळ नव्वद टक्के जागा जिंकून दिल्ली काबीज केली. भारतीय जनता पक्षाला एक आकडी यश मिळाले आणि काँग्रेस तर कुठल्या कुठे गडप झाली हे कळलेच नाही. त्यानंतर चांगल्या गुणवत्तापूर्ण शाळा, मोफत वीज, विनामूल्य पाणी आणि गरिबांना मोफत आणि इतरांना परवडेल अशा वैद्यकीय सेवा दिल्यामुळे आम आदमी पक्ष पुन्हा मोठ्या बहुमताने सत्तेवर आला. या काळात काँग्रेसला ना नेता होता ना नेतृत्व. यामुळे केजरीवाल यांनी गुजरातवर आपले लक्ष केंद्रित केले. तिथेही काँग्रेसला चांगलाच फटका बसला. दरम्यान ज्या गोव्यात काँग्रेसचे बऱ्यापैकी बस्तान बसलेले होते तिथेही आम आदमी पक्ष पोहोचला. पण ज्या भागात भाजपचे प्राबल्य होते तेथे आम आदमी पक्षाला आपले हातपाय पसरता आले नाही. दुसरीकडे काँग्रेसने नवे रूप धारण केल्यामुळे आपल्याला फारसा भाव मिळेल अशी परिस्थिती नाही हे लक्षात आले. इंडिया आघाडीतील हे दोन्ही पक्ष आपसात लढले तर दोघांनाही नुकसान सोसावे लागेल एवढे मात्र खरे आहे. म्हणूनच आगामी काळात आम आदमी पक्ष आणि तृणमूल काँग्रेस हे दोघेही केंद्रात काँग्रेस बरोबर राहतील, पण राज्यात मात्र स्वतंत्रपणे लढतील असे दिसते. एकूणच आम आदमी पक्षाच्या भविष्यात काँग्रेस सोडून इतर राज्यात कसरत करावी लागेल. चार राज्यांच्या निवडणुकांचे घोडा मैदान समोर आहे. त्यांच्या निकालानंतर कोणाचा कुठे आणि कसा निकाल लागतो हे बघणे एवढेच आपले हाती आहे.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघत रहा महासागर. नमस्कार.